प्रजासत्ताक दिनी नाशिकमध्ये आयोजित करण्यात आलेल्या ध्वजवंदन कार्यक्रमामुळे मंत्री गिरीश महाजन चांगलेच वादाच्या भोवऱ्यात सापडले आहेत. प्रजासत्ताक दिन असताना त्यांनी संपूर्ण भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव न घेतल्याने वनरक्षक म्हणून नोकरीवर असलेल्या माधवी जाधव या कर्मचाऱ्याने आक्षेप घेतला. आंबेडकर हे नाव संपवण्याचा प्रयत्न केला जात आहे. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या संदर्भात सगळीकडे संताप व्यक्त केला जात आहे.
काल सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त संपूर्ण देशामध्ये हा दिवस आपल्या भारतवासीय लोकांनी, भारतीयांनी हा दिवस चांगल्या मोठ्या थाटामाटामध्ये पार पार पाडला आणि साजरासुद्धा केला. तशाच अनुषंगाने नाशिक या ठिकाणी हा कार्यक्रम पूर्ण होत असताना या कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थितीमधून नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन हे सुद्धा उपस्थित होते आणि यांनी यांच्या भाषणामध्ये कुठेच बाबासाहेबांचा उल्लेख केला नाही. तशाच या आणि बी जे पीचे मंत्री असतील, काही पदाधिकारी असतील, हे वारंवार बाबासाहेबांचा नाव घेण्यामध्ये हे टाळत असतात. तर गिरीश महाजन यांचं जे भाषण चालू असताना हे ज्यावेळेस नाव थांबवलं गेलं, त्यांचं नाव घेतलं नाही गेलं म्हणून त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या वन विभागाच्या ज्या पवार मॅडम होत्या यांनी या गोष्टीचा त्यांनी तिथं विरोध केला आणि <clears throat> त्यांनाच तिथं सरकारने, पोलीस प्रशासनाने त्यांना ताब्यात घेतले. आणि अशा प्रकारे ही जी आधुनिक मनुस्मृती लादण्याचा हा जो एक या ठिकाणी बी जे पी सरकारचा जो एक प्रयत्न चालू आहे त्याला आमचा वंचित बहुजन आघाडीचा हा कायम विरोध असणार आहे.
आज काय होत आज काय आंदोलन केलं?
आणि तो कालच्या अनु कालच्या कार्यक्रमाच्या याच्यामध्ये अगेन्स्टमध्येच आम्ही आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीचे या घटनेचा आम्ही निषेध या ठिकाणी व्यक्त करत आहोत.
काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी अशी आहे की बाबासाहेबांच्या संविधानाला विरोध करणे, बाबासाहेबांच्या कार्य म्हणजे बाबासाहेबांच्या कर्तव्याला विरोध करणे, म्हणजेच बाबासाहेब हे राष्ट्रपुरुष आहेत म्हणून बाबासाहेबांचा विरोध करणे याचा अर्थ असा आहे की तो देशद्रोह आहे, म्हणून देशद्रोही माणसाला मंत्री आमदार राहता कामा नये, म्हणून त्यांचा मंत्रिपदावरून त्यांचा पाय उतार झाला पाहिजे आणि त्यांची आमदारकीही त्यांची या ठिकाणी रद्द केली पाहिजे, अशी आमची वंचित बहुजन आघाडीची मागणी आहे.